सब्र कर बंदे, वो दिन भी गुजर जाएंगे, कल तुझे देखकर जो हंसते थे आज वो देखते रह जाएंगे. त्याग दी ख्वाहिशें कुछ अलग कर दिखाने के लिए, सिद्धार्थ भी खोया था सब कुछ भगवान बुद्ध बनने के लिए, सब कुछ भगवान बुद्ध बनने के लिए. शांततेचे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, जिच्या कुशीत या महाराष्ट्राचं नेतृत्व वाढलं आणि घडलं ते जगातलं सर्वात वंदनीय पवित्र मातृत्व राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊ, <clears throat> ज्यांनी या महाराष्ट्रात सदाचाराच्या विचाराचं सिंचन पेरलं ते राष्ट्रगुरू जगद्गुरू संत तुकाराम महाराज, स्वराज्याचे संस्थापक राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्याचे धाकले धनी छत्रपती संभाजीराजे, <clears throat> युवकांचे प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद, युवकांचे दुसरे प्रेरणास्थान शहीद आलम भगतसिंग. आपण युवकांचे प्रेरणास्थान म्हणून स्वामी विवेकानंदांना ओळखतो. शिकागो परिषदेला गेले, परिषदेत भाषण करायला उभे राहिले, छान पद्धतीनं भाषण केलं. भाषणाची सुरुवात "My brothers and my sisters" या शब्दानं केली. जगानं तो शब्द चोरला. जगात प्रत्येकजण याच्या अगोदर जंटलमन म्हणायचे, लेडीज अँड जंटलमन. तो शब्द बदलला आणि ब्रदर्स अँड सिस्टर, माझ्या बंधू आणि भगिनीनो, हा शब्द जगाला कोणी प्रदान केला असेल तर तुमचे आमचे प्रेरणास्थान स्वामी विवेकानंदांनी प्रदान केला. त्या विवेकानंदाचं भाषण ऐकलं. एक तरुणी समोर आली. ती आल्यावर विवेकानंदांना म्हणाली की बाबा, तुम्ही एवढे तेजस्वी, तुम्ही एवढे बुद्धिमान आणि मी एवढी सुंदर, आपण दोघांनी लग्न केल्यावर आपली अवलाद किती सुंदर आणि किती बुद्धिमान होईल. जर समजा त्या जागी तुझ्यासारखा असता, तू म्हणला असता, भाषण बिषण काही हो दे, आलेली संधी सोडायची नाही, कारण सध्या त्याच प्रतीक्षेत तू हे. रात्री 12 वाजता करायला काय तू पहिलं काम तेच करायला, कोणत्या पोरीचं अकाउंट पब्लिक हे. मी बोललेल्या गोष्टी ज्याला कळत नाही ते नाबालिक आहे. पहिलं काम काय पाहायला, कोणत्या पोरीचं अकाउंट पब्लिक आहे. आणि पोरियो, टाळी एका हातानं वाजत नाही, बरोबर आहे की नाही पोरो? टाळी एका हातानं वाजत नाही. आमचं पोरगं डायरेक्ट तुम्हाला बोलत नाही, पहिल्यांदा पाहतंय तू अकाउंट पब्लिक आहे का, आणि मग आमचं पोरगं तुला इंस्टाग्रामवर एक टिंब पाठवत आहे, टोप सेंड. आमची ताई डेंजर आहे, आमची ताई रिप्लाय देत नाही. आमचं पोरगं म्हणतंय, <clears throat> सफलता एक चुनौती है. दोन टिंब पाठवित आहे. आमची ताई रिप्लाय देत नाही. आमचं पोरगं पुन्हा म्हणतंय, क्या कमी रह गई है देखो और सुधार करो. आमचं पोरगं तीन टिंब पाठवतंय. आमची ताई रिप्लाय देत नाही. आमचं पोरगं एक टिंब स्पेस, चार टिंब स्पेस, तीन टिंब सेंड.
हे जेवढे हसले का यायला दररोज टाइम लावून मारणं काळाची गरज आहे. जर महाराष्ट्र सुधरवायचा असेल, मायच्यान सांगतो, ज्यांचे इथं मायबाप आलेत का, कांगणे सर नाही, कांगणे सरपेक्षा लय तिसमार खान येऊन या महाराष्ट्रात गेले, लय जण बोलले, काही धतुरा फरक पडला नाही आणि मायामुळं बी पडणार नाही. तेव्हा टाइमपास कार्यक्रम चालू आहे, लय मोठे वक्ते होऊन गेले, कीर्तनकार बेजार आहेत, काही काहीचे हाडं कमी झाले, बदल काय धतुरा झाला. त्यामुळं कोणाच्या बोलण्यानं काही बदल झाला नाही. मेंटॅलिटी सुधारायची असेल तर पहिल्यांदा एकच काम आहे महाराष्ट्रातल्या तमाम पालकांना, प्रत्येक भाषणात मी सांगत असतो, थोरात साहेबात एकच सांगायलो, जर येणारी पिढी सुधारायची असेल, याचे चाळे बंद करायचे असतील तर एकच काम पालकांनी करावं, हप्त्यातून एकदा अवलादीला हाताखालून काढावं. काहीच करू नका, हप्त्यातून एकदा त्याला हाना. मायच्यान सांगतो, त्याची गलती असो नसो तरी हाना. उद्या वार सुट्टीचा आहे, रविवार, वेळ दुपारी 2. जरी आपला बाप विसरला तर पोरानं बापाला सन्मानानं कॉल करायचा, पप्पा where are you, I am waiting. आपला बापाला सन्मानानं कमरेचा बेल्ट बापाच्या हातात द्यायचा, 2 टाका म्हणायचं, गरजेचं आहे. का हे जे आपण छत्रपती प्रतिष्ठान आपण कार्यक्रम ठेवला, गुरुपौर्णिमा कार्यक्रम ठेवला, पण सध्या जर हे पोरगं पाहिलं तर साहेब पहिल्यांदा याचा आदर्श चेक करणं गरजेचं आहे. सध्या इंस्टाग्राममध्ये पोरगं गेलं, 3 फील्ड आहेत त्याला. पहिली गोष्ट आहे पोस्ट, याच्या पोस्ट आहेत 2 लाख आणि याचे फॉलोअर आहेत 200. यानं जांभळं खाताना, जांभळं खाताना, कोणाच्या शेतात जाताना असे प्रत्येक पोस्ट टाकल्यात आणि याला फॉलोअर आहेत 200. तिसरा कॉलम याचा, पहिला आहे पोस्ट, दुसरा आहे फॉलोअर आणि तिसरा हे कोणाला फॉलो करते. तर सध्या हे कोणाला फॉलो करायले, ज्यानं केस कुरुळे केलेत. काहीचे केस कुरुळे होईनात, सराटा गरम करून कुरुळे केले, केस करली केस, काही काही माझ्या इकडली भाषा कळणार नाही, काही काही केस करली केली, काही काहीनं भल्या मोठ्या साकळ्या गळ्यात घातल्या. आणि जो 302चा आरोपी आहे, जो कायदा सध्या बदलला आहे, ज्याला BNS नाव आहे, भारत न्याय संहिता, जो लिहिला होता लॉर्ड मेकॉले यांनी, जो 1861ला या भारतामध्ये लागू झाला होता, ज्याचं नाव होतं IPC, Indian Penal Code, ज्याचं नामांतरण 1 जुलै 2024, 1 जुलै हा दिवस वसंतराव फुलसिंग राठोड उर्फ वसंतराव नाईक यांचा जन्मदिवस, गहुली तालुका पुसद जिल्हा यवतमाळ, यवतमाळ पांढरं सोनं पिकवणारा जिल्हा, यवतमाळ आत्महत्याग्रस्त लोकांचा जिल्हा, यवतमाळ महाराष्ट्रात 16 तालुके असणारे 2 जिल्हे, एक यवतमाळ आणि एक नांदेड.
तीनवाला मुंबई उपनगर, चारवाला धुळे, पाचवाला हिंगोली, सहावाले दोन नंदुरबार वाशिम, सातवाले 13वाला एकच बुलढाणा, नऊवाले तीन छत्रपती संभाजीनगर, परभणी, रत्नागिरी आहे ना, 15वाले चार, 16वाले दोन. आपण याच्यामुळं आलो. 1 जुलै हा दिवस आपण महाराष्ट्रामध्ये साजरा करतो कृषी दिन, वसंतराव नाईक यांचा जन्मदिवस. 1 जुलै हा दिवस आपण साजरा करतो भारतामध्ये डॉक्टर डे, बिधानचंद्र रॉय यांचा जन्मदिवस. आणि महाराष्ट्रामध्ये 4 कृषी विद्यापीठ आहेत, त्यापैकी 18 मे 1972ला स्थापन झालेलं कृषी विद्यापीठ परभणी, ज्याचं नाव होतं मराठवाडा कृषी विद्यापीठ, ज्याला 1 जुलै 2013ला 100व्या वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त नाव देण्यात आलेलं आहे. हेही आपण तिकडून इकडे लक्षात ठेवायचं. केवळ कोणी आलं, हिंदीचा डायलॉग मारला, काही बोलल्यानं लय मोठं परिवर्तन होणार नाही.